उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
स्मशानभूमीतील ओट्यांच्या लोखंडी जाळ्या निकामी झाल्या असून तसेच ओट्यांची दुरवस्था झाली आहे. तात्काळ स्मशानभूमीची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला आहे. शहरातील देवपूर परिसरातील नागरिक याच ठिकाणी आपल्या परिवारातील कोणी स्वर्गवासी झाले तर अंत्यविधीसाठी येत असतात आणि येथे अंत्यविधीसाठी असलेले ओटे हेच निकामी असल्याने नागरिकांना खालीच अंत्यसंस्कार करावे लागत आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाने तात्काळ दुरुस्ती करावी, तसेच परिसराची स्वच्छता करून कुत्र्यांचा देखील बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने प्रशासनाची प्रेतयात्रा काढून निषेध करण्यात येईल, असा इशारा शिवसेनेचे संदीप चौधरी यांनी दिला आहे. हे आंदोलन संदीप चौधरी यांच्या नेतृत्वात करण्यात आले आहे.
झोपलेल्या महानगरपालिकेचा, झोपलेल्या अधिकाऱ्यांचा, स्मशानभूमीची दुरावस्था करणाऱ्या अधिकाऱ्यांचा
या स्मशानभूमीच्या ओट्याचे पैसे खाणाऱ्या भ्रष्ट लाचखोर महापालिकेचा, महापालिकेची ग्रामपंचायत करणाऱ्या या भ्रष्ट लाचखोर मनपाचा. आणि धुळेकर नागरिकांनो, ही आहे देवपूर मधील स्मशानभूमी. पण या स्मशानभूमीची धुळे महापालिकेने इतकी इतकी अत्यंत दुरवस्था केली आहे की महापालिकेची स्मशानभूमी आहे का ग्रामपंचायतची स्मशानभूमी, इतकी प्रचंड दुरवस्था या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली आहे. अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जो पक्ष सत्तेत आहे, दिवस रात्र हिंदुत्व हिंदुत्व करत राहतात. अरे तुम्ही हिंदूंना सुखाने जगू तर देत नाही, पण हिंदूंना सुखाने मरू सुद्धा देत नाही. प्रेताला जायला जागा नाहीये. लोखंडी खांब सर्व वितळले गेले. त्या लोखंडी खांबच्या व्यतिरिक्त खाली लोखंडी पिंजरा लावून प्रेतांची विल्हेवाट लावली जाता. हिंदू धर्मात सर्वात मोठा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार आहे, पण ते अंतिम संस्कार सुद्धा या भ्रष्ट मनपाच्या लाचखोर आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपच्या काळात अत्यंत या स्मशानभूमीची दुरवस्था झाली. अरे महापालिका प्रशासन एवढे करोड रुपये, अब्जो रुपये वसुली करते, मग या वट्याचे पैसे सुद्धा खाऊन गेले लोक.
लाजा वाटत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना, या महापालिकेच्या अंडरमध्ये असणारी स्मशानभूमी लवकरात लवकर दुरुस्त करा. प्रेतांची अंतिम संस्कार चांगले हिंदू धर्मशास्त्र पद्धतीने झालं पाहिजे. लवकरात लवकर दुरुस्त करा. अरे लाजा वाटू द्या, ओटांचे सुद्धा पैसे खाऊन गेले. स्मशानभूमीमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी खाऊता आहे. अरे आम्हाला पण इथं जळायचंय आणि तुम्हाला पण जळायचंय. नालायकांनो, कर्म चांगले करा ना. मनपाचे अधिकाऱ्यांनो, हरामखोरपणा काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आव्हान करतो, येत्या एक पावसाळ्याच्या आत ही स्मशानभूमीची दुरुस्ती करा, टक्केवारी खाऊ नका. अन्यथा महापालिका प्रशासनाची इथून महानगरपालिकेपर्यंत प्रेत यात्रा काढली जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगून ठेवतोय. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.